प्रेग्नेन्सीमध्ये सूर्यग्रहण असताना काय काळजी घ्यावी आणि हा सूर्यग्रहण कधी आणि किती वाजता लागणार आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि ह्या व्हिडिओला आखरीपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकवीस सप्टेंबरचा हा आखरी सूर्यग्रहण लागणार आहे आणि त्याचसोबत हा पितृपक्ष पण संपणार आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, इंडियनमध्ये ग्रहण खूप जास्त ऑब्जेक्शन मानले जाते, स्पेशली प्रेग्नेंट लेडीसाठी, कारण त्यांना भरभरून सारे रिलिजन फॉलो करावे लागतात. हा ग्रहण एकवीस सप्टेंबर रोजी दहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी लागणार आहे, तसेच तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांना संपणार आहे. तर आपण आपल्या इंडियनमध्ये या टाईमला काही गोष्टी टाळाव्या लागते, जसं की जास्त एक्झर्शन करू नका, झोपायचं नाही, खायचं नाही, धारदार वस्तूंशी दूर राहा आणि झाडांना हात लावू नये किंवा बाहेर घुमू नये किंवा सूर्यग्रहणाला पाहू नये. याचा मेडिकल आणि सायन्सशी काहीच संबंध नाही आहे, पण ज्यांना फॉलो करायचं आहे ते काळजीपूर्वक फॉलो करा. आणि पुन्हा एक गोष्ट, हा पार्शियल सोलर इक्लिप्स आहे, तर इंडियामध्ये हा अजिबात दिसणार नाही, म्हणून हा ग्रहण आपल्या इंडियात मानला जाणार नाही. म्हणून जास्त एक्झॉस्टिव्ह फास्टिंग वगैरे करू नका, स्वतःची काळजी घ्या आणि हलक्या आहार घ्या. हे टिप्स युजफुल वाटेल असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही सूर्यग्रहणात काय टिप्स फॉलो करता.